सुट्टीचा वार असल्यामुळे आज भरपूर भाविक इथे दर्शनासाठी आलेले आहेत. तर आता आपण आपलासुद्धा प्रवास चालू करणार आहोत मंदिराकडे जाण्यासाठीचा. आपल्या पहिल्या टप्प्यावर आपण पोहोचलो आहे, नागोबा टप्पा. ही इथे देवाची पायरी आहे. याला देवाची पायरी यासाठी म्हणतात कारण असं म्हणतात की हा इथं देवाच्या पायाचा ठसा उमटलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्याच gatha maharashtrachi या चॅनलवर. पहाटेचे 5 वाजले होते. अलिबागमधील सुप्रसिद्ध देवस्थानांपैकी एक असलेल्या कनकेश्वर मंदिराला भेट द्यायचा बेत आखला होता. पहाटेच्या अंधारात धुक्यांतून वाट काढत रस्त्यावर पडणारा दिव्यांचा प्रकाश आणि थंडगार पण तितकाच हवासा वाटणारा वारा अंगावर झेलत आमचा अलिबागच्या दिशेने प्रवास सुरू झाला. आपण ज्या ठिकाणाला भेट देणार होतो ते ठिकाण तसे वर्दळीपासून दूर असल्यामुळे तेथे लवकर पोहोचण्याची उत्सुकता लागली होती. आम्ही अलिबागला जाण्यासाठी रस्त्याचा मार्ग स्वीकारला. अलिबागला जाण्यासाठी भाऊच्या धक्क्याहून बोटींची सोय आहे. तेथून आपण आपली वाहने बोटीत टाकून अथांग समुद्राचा आनंद घेत अलिबागमधील मांडवा व रेवस येथे पोहोचू शकतो. रेवसवरून गेल्यास कनकेश्वर मंदिराचा पायथा 16 किलोमीटर आहे, तर मांडव्याहून 11 किलोमीटर आहे. मांडव्याहून मंदिराच्या पायथ्यापर्यंत येण्यासाठी रिक्षा उपलब्ध आहे. मुंबईवरून रस्त्याने येत असल्यास पनवेल वडखळ करून अलिबागमधील कार्ले खिंडीतून उजव्या हाताला वळून मापगावपर्यंतचे अंतर 108 किलोमीटर आहे, तर पुण्याहून लोणावळा खोपोली मार्गे अलिबाग 149 किलोमीटर इतके आहे. स्वतःचे वाहन नसल्यास अलिबागकडे येणाऱ्या ST बसमध्ये बसून आपण कार्लेखिंडीजवळ उतरून रिक्षा किंवा टमटमने मापगावपर्यंत येऊ शकतो.
तर मित्रांनो, इथे यायचा प्रवास तुम्ही पाहिलातच आमचा. मध्येच रस्ता ओला लागला, जे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं, कारण पाऊस पडला तेवढ्या पॅचमध्ये आणि आत्तासुद्धा वातावरण ढगाळच आहे आणि जास्त थंड झालेलं आहे. ऑलरेडी आमचा प्रवास इथं कुडकुडत झाला होता आणि आता अजून जास्त थंड लागत आहे. आणि जो बॅकग्राऊंडमध्ये ट्रेनचा आवाज येतो आहे, ही ट्रेन चाललेली आहे इकडे आणि साहेब शूट करतायत त्या ट्रेनचंच. आणि बऱ्यापैकी ह्यूज पार्किंग आहे इकडे आणि गाड्यांची गर्दीसुद्धा आहे. सुट्टीचा वार असल्यामुळे आज भरपूर भाविक इथे दर्शनासाठी आलेले आहेत. तर आता आपण आपलासुद्धा प्रवास चालू करणार आहोत मंदिराकडे जाण्यासाठीचा.
समुद्रसपाटीपासून साधारणतः 900 फूट उंचीवर कनकेश्वर देवस्थान आहे. नागमोडी वळणे घेत जवळपास 750 पायऱ्या व सुरुवातीच्या चढणाच्या ठिकाणाहून सुमारे 500 फूट अंतर चालून आपण मंदिरापर्यंत पोहोचतो. मंदिराकडे जाण्याकरता जांभ्या दगडात पायऱ्या बांधल्या आहेत. पायऱ्या रुंद असल्यामुळे चढताना थकवा जाणवत नाही. तसेच ठिकठिकाणी बसण्याचे कट्टे असल्यामुळे काही काळ थांबून आपण विश्रांती घेऊ शकतो.
आपल्या पहिल्या टप्प्यावर आपण पोहोचलो आहे, नागोबा टप्पा. आणि हा टप्पा लिहिण्यामागचं वैशिष्ट्य हे आहे की ही जी झाडं आहेत, हा जो परिसर आहे इथला किंवा हा जो परिसर आहे, इथे असं म्हणतात की नागपंचमीच्या दिवशी आपल्याला पुरेसे इथे साप पाहायला मिळतात आणि त्या सापांचीच इथे पूजा केली जाते. त्यामुळे या टप्प्याला नागोबाचा टप्पा असं म्हटलेलं आहे. आणि इथून आपला
पुढचा प्रवास चालू ठेवूया. तर मित्रांनो, आतापर्यंत धमचाकचा प्रवास झालाय आणि अजून आपल्याला 425 पायऱ्या चढायच्या आहेत.
आणि 3750 फूट अंतर आहे अजून वरती जायचं.
वरती जायचं. तर चला प्रवास चालू ठेवूया.
मित्रांनो, आमचा पहिला हॉल्ट झाला. आता नागोबाच्या टप्प्यापुढे आम्ही थांबलोय. आता जवळजवळ अर्ध्यापर्यंत पोहोचलोय. एक गोष्ट चांगली आहे इकडे की आपण लवकर इथं आल्यामुळे, लवकर ट्रेकिंग करायला चालू केलं, चढायला चालू केल्यामुळे एवढा थकवा जाणवत नाहीये. शिवाय क्लायमेट सुद्धा थंड आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा जर येत असाल इथं कनकेश्वराचं दर्शन घेण्यासाठी तर लवकरच तुमचा प्रवास चालू करा. आणि सूर्यदेवतेने आता दर्शन दिलंय भरपूर वेळानंतर आम्हाला, तेव्हा थोडा वेळ इथं थांबून थोडा आराम करून पुढचा आम्ही प्रवास आमचा चालू करतो.
नेहमीपेक्षा वातावरणात थोडा बदल जाणवत होता. रम्य निसर्ग, शांत ठिकाण, ढगाळ हवामान आणि गारवाऱ्याची स्पर्श करणारी झुळूक यामुळे तीव्र चढण्याचा त्रास जाणवत नव्हता. एरवी वातावरण मोकळे असताना आपल्याला दूरवर अथांग समुद्र आणि मुंबईतील टोलेजंग इमारतींचे दर्शन होते.
आता इथे स्टिफनेस पण जरा कमी वाटतंय, सरळ रस्ता दिसतोय आता, जरा दमछाक कमी होईल त्याच्यामुळे जरा.
थोडासा सरळ रस्ता आहे आता बऱ्यापैकी.
आमच्या अनिकेतची तर फारच दमछाक झालेली आहे.
अच्छा, अजून एक बोर्ड आला आहे आपल्यासाठी. म्हणजे 425 लिहिलेले आणि इथे 350 लिहिले.
इथं 350 आहे.
आणि इथे देवाची पायरी पण इथेच आहे कुठेतरी.
देवाची पायरी, हा ही इथे देवाची पायरी आहे. याला देवाची पायरी यासाठी म्हणतात कारण असं म्हणतात की हा इथं देवाच्या पायाचा ठसा उमटलेला आहे, म्हणूनच याला देवाची पायरी असे म्हटलेलं आहे. अनिकेत, कसं वाटतंय?
जरा स्टिफनेस नसल्यामुळे थोडं बरं वाटतंय. हा,
चेहऱ्यावरती वाटत नाहीये तुझ्या, चेहरा दाखव बरं एकदा.
थकायला तर झालंच ना, एवढं चढून यायचं असं.
चढण्याच्या रस्त्यावर दुतर्फा झाडे असल्यामुळे 50% अंतर चढताना आपल्याला झाडांची सावली मिळते, त्यामुळे चढताना थकवा अजिबात जाणवत नाही.
पिण्याच्या पाण्याची टाकी आहे आणि इथून आपल्या 250 पायऱ्या राहिलेल्या आहेत आता वरती चढायच्या. आणि एवढा प्रवास करून आल्यानंतर पाण्याच्या बाटली शक्यतो कॅरी करू नका, कारण पाण्याची सोय असल्यामुळे इथून नक्कीच तुम्ही पिण्याचं पाणी भरून घेऊ शकता.
पाण्याच्या टाकीमागील बाजूस आपल्याला गाईचे शिल्प पाहायला मिळते. मंदिराकडे जातानाचा हा तिसरा टप्पा आहे. या टप्प्याचे नाव गायमांडी असे आहे. थोडे पुढे चालत आल्यावर दगडी बांधकाम केलेले श्री पालेश्वर मंदिर लागते. या मंदिराचे वैशिष्ट्य असे की शंकराच्या पिंडीवर येथे झाडांची पाने वाहिली जातात. महादेवाचे दर्शन घेऊन आमचा पुढचा प्रवास सुरू झाला. मंदिराच्या मार्गावर असलेल्या या छोट्या छोट्या मंदिरांमुळे आणि आजूबाजूकडील शांत निसर्गामुळे भगवान शंकराच्या अस्तित्वाची जाणीव होऊ लागते आणि मंदिराकडे पोचण्याची उत्सुकता अजूनच वाढते. आणि थोडे वर चालत आल्यावर आणखीन एक मंदिर व जांभ्या दगडात बांधलेले कुंड पाहायला मिळते. या कुंडाचे नाव ब्रह्मकुंड असे आहे. कुंडाचा आकार चौरसाकृती असून कुंडामध्ये येण्यासाठी चारही बाजूंनी कमानी वजा पायऱ्या आहेत व कुंडाचे पाणी अतिशय स्वच्छ आहे.
ब्रह्मकुंडाशेजारीच मारुतीचे मंदिर आहे. या मंदिरात मारुतीच्या इतर मूर्त्यांपेक्षा थोडी वेगळी मूर्ती पाहायला मिळते. मारुतीरायाचे दर्शन घेऊन आम्ही मंदिराच्या दिशेने निघालो. सरतेशेवटी काही पायऱ्या चढउतार करून आपण कनकेश्वर मंदिराजवळ पोहोचतो. डोंगराच्या शिखरावर असलेली पश्चिममुखी मंदिराची वास्तू अतिशय प्रशस्त असून उंची 54 फूट आहे. मंदिराचा विन्यास ताराकृती आणि शिखरावर आमलक आणि कळस दिसतात. एका आख्यायिकेनुसार कनकासूर राक्षसाने महादेवाला प्रसन्न करून घेण्यासाठी तप केला आणि प्रसन्न झालेल्या महादेवाकडे त्यांच्याशीच द्वंद्व करण्याची संधी मागितली. हे द्वंद्व अनिर्णित राहिले. प्रसन्न झालेल्या महादेवांनी कनकासुराला उद्धार करण्यास वर मागण्यास सांगितले. त्यामुळे दैत्याने महादेव आणि कनकासूर या दोघांचे वास्तव्य या डोंगरावर असावे असा वर मागितला. महादेवांनी कनकासुराला पालथे पडण्यास सांगितले व त्याच्या पाठीवर यज्ञ केला. त्यात कनकासूर भस्मसात झाला व त्याला मुक्ती मिळाली आणि तेव्हापासून हे स्थान कणकेश्वराच्या नावाने प्रसिद्ध झाले. मंदिरासमोर एक भव्य दगडी दीपमाळ आहे आणि प्रवेशद्वारावर द्वारपालांची शिल्पे कोरली आहेत. येथूनच आपण मंदिराच्या सभागृहात प्रवेश करतो. सभागृहाचा भाग सभामंडपाच्या तुलनेने नवीन असून लोकवर्गणीतून याची बांधणी करण्यात आली आहे. नंदीचे दर्शन घेऊन आपण अंतराळात प्रवेश करतो. मंदिराचा अंतराळाचा भाग थोडा छोटा आहे आणि घुमटावर कमलपुष्प व नर्तका कोरण्यात आल्या आहेत. गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावर गणेशाचे शिल्प आहे, तर संपूर्ण प्रवेशद्वार सुंदर कोरीवकामाने नटले आहे. येथूनच आपण गर्भगृहात प्रवेश करतो. गर्भगृहाचा भाग मंदिराच्या तुलनेने खालच्या बाजूला आहे. येथे आपल्याला स्वयंभू स्वरूपातील पितळी लिंग, मुखवटा व फणाधारी नागाचे दर्शन होते. स्वयंभू कणकेश्वरासाठी भक्तांची गर्दी येथे कायमच पाहायला मिळते. त्रिपुरी पौर्णिमा व महाशिवरात्री दिनी मंदिरात मोठ्या प्रमाणात उत्सव साजरे केले जातात. कनकेश्वर हे आंग्रे घराण्याचे कुलदैवत असल्याने याला विशेष महत्त्व आहे.
देवाचे दर्शन करून आम्ही मंदिराबाहेरील परिसरात फेरफटका मारण्यासाठी निघालो. मंदिराची बाह्यरचना विलक्षण आहे. मंदिराला 28 कोन आहेत. त्यापैकी 6 कोन आतील बाजूला लुप्त झालेले आढळतात. मंदिराच्या कळसावर विविध देवदेवतांची शिल्पे आहेत. मंदिराच्या मागील बाजूस अष्टकोनी पुष्करणी आहे. यामध्ये 12ही महिने पाणी असते. मंदिराच्या परिसरात अनेक छोटी मोठी दगडी मंदिरे आहेत. कुंडेश्वर, रामसिद्धिविनायक, रामेश्वर, माणकेश्वर, गणेश, कृष्ण बलराम मंदिर अशा अनेक देवतांचे मंदिर परिसरात दर्शन होते. राहण्यासाठी आपल्याला येथे धर्मशाळासुद्धा बांधली आहे. त्यामुळे पश्चिमेकडे झेपावणाऱ्या सूर्यास्ताचे व पहाटे धुक्यातून हळूच डोके वर काढणाऱ्या सूर्योदयाचे दर्शन आपण येथून घेऊ शकतो. तसेच नाश्ता व जेवणासाठी हॉटेल्सची उत्तम सोय देखील आहे. त्यामुळे निवांतपणे निसर्गात फिरण्याचा आनंद घेत एका चांगल्या दिवसाचा शेवट आपण येथे नक्कीच करू शकतो. तेव्हा कनकेश्वर देवस्थानाला आवर्जून भेट द्या आणि निसर्गाने परिपूर्ण असलेल्या या ठिकाणी महादेवाचे अस्तित्व अनुभवा. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळू शकेल. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओसह एक नवीन इतिहास घेऊन. तोपर्यंत खुश रहा, हसत रहा. ओम नमः शिवाय.